कविता लालासाहेब येडे.
कविता लालासाहेब
येडे.
येडे. बर, पुढे.
ते
नका बाई, तुमच्याकडे ह्यांचं काही चुकत नाही, माईकच घ्यायचं म्हणायला लागल्या त्या. चांगला माईक दिलाय साऊंडवाल्यांना बिचाऱ्यांना. हा, माईक राहू द्या माझ्याकडे. हा, एडे वहिनी बोला.
जास्वंदी.
तुम्हाला काय झालं हसायला? हा.
जास्वंदीच्या झाडाला जास्वंद.
हा, आता आंब्याच्या झाडाला काय शेवग्याच्या शेंगा लागायच्या ते का? जास्वंदीच्या झाडाला जास्वंद, हा, आंब्याच्या झाडाला शेवगा.
चाफ्याच्या झाडाला चाफा.
या बघा, चाफ्याच्या झाडाला चाफा. हा हा, तुम्ही हाना थापा, मी बसतो आहे की. हा, ए, चाफ्याच्या झाडाला चाफा कळालं तुला? हा.
लालासाहेबांच्या शेजारी माझा कांद्याचा वाफा.
बालूमामाच्या मंदिरात सोन्याच्या कळस, बालूमामाच्या मंदिरात सोन्याचे
सोन्यात मंदिरात नसते, बाळूमामाच्या मंदिराच्या शिखराला सोन्याचा कळस असते. हा.
बालूमामाच्या मंदिराच्या शेखराला सोन्या.
तुम्ही खा अमेरिकेवर आले काय? हरी सिंग वहिनी तर फॉरेन वरनं आल्यासारखं बोलायला लागले. बालू मामाच, बाळू मामा म्हणा की, तुम्हाला ल म्हणा येईना गेलं काय? ए, भारीच आहे त्या. बाळू मामाच्या मंदिराला सोन्याचा कळस. हा.
बालूमामाच्या मंदिर.
कुणीकडला हाव तुम्ही? कुठं रस्ता चुकला हो इकडं? हा.
जाऊ दे, दुसरं सांगते.
नाही नाही, तेच ऐकायचंय. मग आमचं दैवत आहे बाळू मामा, म्हणजे आम्हाला नाव व्यवस्थित घ्यायला पटतंय का तुम्हाला माझं? बरोबर आहे ना? हा.
तुम्ही सांगा कसं ते.
ते आता हे का, बाळू मामाच्या मंदिराला सोन्याचा कळस, टिंबटिंबांचं नाव घेते मला नाही आळस. मग कसं आहे? बरं, हा म्हणा. वहिनी, मेकअप फाउंडेशन हालायला लागले, लावू नका सारखा हात. टचअप करायला पुन्हा पप आणावं लागेल मला. हा.
तुळजापूरची.
ए! 2 मिनिटात देव बदलला ना वहिनी. लोक पक्ष बदलायला लागले, ह्याने देव बदलला 0 मिनिटात. जे चाललंय ते बरोबर आहे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती महोत्सवानिमित्त सर थोडं मॉनिटर खोला. उपस्थित सर्व माता माऊलींचं मनापासून सहर्ष स्वागत. थोडं हलकं डिले ठेवायचं सर आपल्याला आणि थोडा आवाज एकदा साऊंड वाले दादासाठी टाळ्या वाजवा. छान बिचाऱ्याने साऊंड मस्त मॅनेज केलंय, माझ्या अपेक्षेपेक्षा सुंदर. ओके, तर पुन्हा एकदा सर्व उपस्थित माता माऊलींचं आयोजकांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत आणि सादर करत आहोत साईनाथ प्रोडक्शन पुणे निर्मित सुपर बाजार प्रस्तुत खेळ रंगला पैठणीचा, अर्थात न्यू Home Minister प्रयोग क्रमांक 5453वा कार्यक्रम खास तुमच्यासाठी. तुमच्यापासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
राधा. आणि यांचं?
दत्तू.
दत्तू. आणि आडनाव?
आटोळे.
आटोळे. आणि हे सगळं मिळून?
राधा दत्तू आटोळे.
हा, ते एकदा सांगायचं, राशन कार्ड वेगळं, पॅन कार्ड वेगळं, आधार कार्ड वेगळं झालं. ओके, एकदा आटोळे वहिनींसाठी टाळ्या वाजवू द्या. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया लाजले की द्या, सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 1000 रुपये दंड आहे. तो सरकारी उखाणा आहे. सगळ्यांनी छान उखाणा घ्यायचा आहे. ओके, पुरुष मंडळी आज फक्त एन्जॉय करा, तुम्हाला हसवायची जबाबदारी माझी. हा.
आतल्या घरात मधल्या घरात जिलेबीचे परात, दत्तू पाटील बसले दारात, तर कसे जाऊ मी घरात.
बर बर, त्यांना म्हणायचं आज जेव्हा जिलबी खावा मला आत येऊ द्या. या. नमस्कार, नाव आपलं?
वैष्णवी आदिनाथ इंगोले.
वैष्णवी आदिनाथ इंगोले. पुढे काय दोन चार शिव्या द्या मला. काका नाव पुढं म्हणले, पुढं त्या मलाच म्हणायला लागले त्या काय म्हणले शिव्या द्या दोन चार मला काय आता. हा हा, पुढं त्याच्या.
दारी होती तुळस, तिला घालत होते पाणी, आधी होते आई बाबांची ताणी, आता झाले आदिनाथरावांची राणी.
वा वा, आदिनाथरावांचं कल्याण झालं. या वहिनी पुढे. हा नमस्कार, तुम्ही भंडारा बिंडारा छान लावून आले, बरं वाटलं. हा, काय नाव आहे तुमचं?
कांचन पप्पू खरसे.
खरसे. बरं, लग्नातली साडी आहे का की लय चकमक करायला लागली हो. हा, पुढं
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाची कबर.
कवर लावायला लाईट गेली होती का? पुस्तक इतिहासाचं कवर भूगोलाचं लावलंय त्यांनी, कसा अभ्यास व्हावा. बरं, हा पुढं.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाची कबर, पप्पूराव माझे पती, मी त्यांची लवर.
अयो झालं, झिंग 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 झिंग. भारीच कार्यक्रम झालाय की तुमचा. कधी उरकले? ताजं ताजं आहे काय की? कधी झालंय?
3 वर्ष झाले.
जुनं झालंय की, तरी मी बिचारे अजून लवर म्हणते. वा, चांगलं आहे माऊली, असंच प्रेम राहू द्या भावावर आमच्या. हा नमस्कार माऊली, तुमचं नाव?
शीतल गणेश गावडे.
गावडे. बरं, पुढे.
सह्याद्री पर्वतावर बर्फाच्या राशी, गणेशरावांचं नाव घेते Home Minister कार्यक्रमाच्या दिवशी.
वा वा, धन्यवाद जी. किती वाजलेत वहिनी? तुम्ही टाइम सांगायचा, मी 5000 रुपये देणार.
नीता युवराज.
ना टाइम सांगा आधी. ते काय झालंय, अँड्रॉइड घड्याळ निघालंय. इथं बसलेल्यापैकी निम्या वहिनीच्या हातात घड्याळ बंद पडलेलाच आहे. चार्जिंग लावलं की ते चार्जिंगच होत नाही, बंद पडलं, चार्जिंगच राहील ना त्यात. हा, ते संपू द्या, पण ते कळलं ना मला. हा, आता माझी काय ओळख आहे का त्यांची? बरं कळलं ना आता, काय काय तरी काढून ठेवतील बघा. हा जी बोला, काय नाव म्हणले माऊली?
नीता युवराज करंजुले.
बरं, कुठं आलात?
इथंच नगरमधून.
इथंच नगर, नगर 16 किलोमीटर आहे.
ते कवडगावमध्ये राहते.
बरं बरं बरं. हा पुढे.
कवडगाव मधील सर्व महिला माता माऊल्या आहेत खूप हौशी, जमल्यात सर्व बाळूमामा मंदिरापाशी. युवराजरावांचं नाव घेते Home Minister या दिवशी.
क्या बात, वा वा वा. वहिनी, तुमचा काय हप्ता बिप्ता नाही का? असं वाटायला लागलं की बचत गटाचा हप्ता मी बुडवलाय. एवढं का रागानं बघायला लागले? त्यात मी पदर असा खावला. बचत गटाचे अध्यक्ष वगैरे आहेत का? बचत गटाचे अध्यक्ष असा पदर बिदर हा ते आपापली स्टाईल असती बरं का. हा बोला.
सुरेखा चंद्रकांत काळे.
सुरेखा चंद्रकांत काळे. बोला माऊली, बोला पुढं. हा.
पाच पांडव सहावी ध्रुपदा, पाच पांडव सहावी ध्रुपदा सातवी सती, चंद्रकांत सारखे मिळाले पती, देवा आभार मानू किती.
क्या बात. काय नाव आहे तुमचं?
अश्विनी सोमनाथ लिपणे.
अश्विनी सोमनाथ लिपणे.
लिपणे.
पुढे.
निळ्या निळ्या आकाशात विमान चालले फास्ट.
काळ भोर पडलंय वहिनी, मलाच टिवल्या बावलं दाखवाय. कुठे विमान आहे? अच्छा, उखा नाही का तसा? मला वाटलं दिसणं बी गेलंय का, गेलं गावाच्या गावा. हा.
निळ्या निळ्या आकाशात विमान चालले फास्ट, सोमनाथरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
धन्यवाद. या, बोला माऊली.
सारिका विजय गावडे.
बर, पुढं.
सागर रूपी नौकेत पती पत्नी होडी, विजयची माझी अखंड शोभे जोडी.
अखंड बर बर, असू दे, चांगलं आहे.
शोभे जोडी.
हा बोला.
मनीषा रमेश करपे.
करपे. हा पुढे.
चांदीच्या ताटात चांदीच्या.
कशाच्या? चांदी. ए, चांदी कुठे आहे रे? चांदी असेल चांदी. चांदी कुठली आणली? चांदी की हा?
चांदी.
हा चांदी, चांदी म्हणला तुम्ही आधी. हा बाया, तुम्ही करवली लगे होऊ नका. हा या इकडे. हा चांदी.
ताटात सोने.
चांदी राहिली की चांदी कोणी मीच म्हणायची चांदी. वा रे वा, इकडे या. तुम्ही नका ढकलो वहिनी त्याला, एक वारं सुटलंय, त्यांनी स्ट्रेटनिंग केली केसाला. हा या इकडे. काय म्हणले?
चांदीच्या ताटात सोन्याची चैन, रमेश रावांचं नाव घेते दीपकची बहीण.
वा वा वा, रमेश रावांचं नाव. हा या. तुम्ही लय विचार करायला लागले का आमदार तिकीट मिळायचं आहे का? एवढं का टेन्शन मध्ये आले? येईल तसं घ्यायचं, नाही आलं तर शिवाय द्यायच्या दोन चार, त्यात काय एवढं. हा नाही, माईक माझ्याकडे तो साऊंडवाला चांगला आहे बिचारा. हा तुम्ही काय करा, व्हॉट्सअपला पाठवा. आवाज मला तर ऐकू बी आला नाही, काय बोलले बिचारे त्यांनाच कळलं. हा हा, कोणाचा कलर टीव्ही वाढायला लागलाय? त्याचा चॅनल बदला. हा
कविता लालासाहेब.
येडी. कविता लालासाहेब.
येडे.
येडे. बर, पुढे.
ते
नका बाई, तुमच्याकडे ह्यांचं काही चुकत नाही, माईकच घ्यायचं म्हणायला लागल्या त्या. साऊंडवाल्याने चांगला माईक दिलाय साऊंडवाल्यांना विचारायला. हा, माईक राहू द्या माझ्याकडे. हा, एडे वहिनी बोला.
जास्वंदी.
तुम्हाला काय झालं हसायला? हा.
जास्वंदीच्या झाडाला जास्वंद.
हा, आता आंब्याच्या झाडाला काय शेवग्याच्या शेंगा लागायच्या ते का? अरे, जास्वंदीच्या झाडाला जास्वंद, हा, आंब्याच्या झाडाला शेवगा.
चाफ्याच्या झाडाला चाफा.
या बघा, चाफ्याच्या झाडाला चाफा. हा हा, तुम्ही हाना थापा, मी बसतो आहे की. हा, ए, चाफ्याच्या झाडाला चाफा कळा का तुला? हा.
लालासाहेबांच्या शेजारी माझा कांद्याचा वाफा.
अरे, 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 इकडे इकडे इकडे. उखाणा एक नंबर. शेतकरी आहेत वाटतं माऊली, भारी उखाणा होता इकडे. हा, काय म्हणले? कशाच्या शेजारी काय आधी?
लालासाहेब.
नाही नाही, ते लाला साहेब पुन्हा येऊ द्या, त्या आधी येऊ द्या की त्याच्या आधीच. हा.
चाफ्याला चाफा.
चाफ्याला चाफा नाही, चाफ्या शेजारी चाफा म्हणले होते.
चाफ्याच्या झाडाला चाफा म्हणतो.
बरं, हा म्हणा. हा, पुढं.
लालासाहेबांच्या शेजारी माझा कांद्याचा वाफा.
बरं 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 बरं. पाऊस पडायच्या आधी कांदे काढून घ्या. हा ना, मग कांद्याचा भाव आता वाढलेला आहे. या, नमस्कार. काय माऊली तुमचं नाव?
रजनी वीरेंद्र चखाले.
बरं बरं. काय पार्लरचा कोर्स वगैरे केलाय?
हा.
मला कसं कळलं असलं बरं? मी किती वेळ बरोबर जजमेंटनं सांगितलं, हे फाउंडेशनचं काम आलंय. हा, कसं असतं, काय काय जणीला फाउंडेशन जर चुकीलं तर खाली वेगळं वर वेगळं, पुन्हा वेगळाच कलर होतोय. तुमचं फाउंडेशन बरोबर बसले म्हणून म्हणलं आयब्रो बिब्रो खटाखट झालेत, म्हणून म्हणलं तुम्ही पार्लरचा कोर्स केलेला, तुम्हाला अंदाज येतो. हे कुणाची आहे बया? जाव लेकर. हा, कुणा वय तुमचे आहे काय? अरे जाव लेकरू सांभाळा आधी पहिला, टाळू पडेल तिची. जावा. हा हा, काय? हा, तुमचा पार्लरचा कोर्स झाला, मला जजमेंट आलंच ते. हा.
बालू मामाच्या मंदिरात.
तुमचं नाव सांगा की आधी. हो, सांगितलं. काय नाव आहे?
रजनी वीरेंद्र चखाले.
बरं बरं. वहिनी ती लेकरू कोणाच्या जावा बरं, उगाच बिचार तळमळायला लागली. पुन्हा माघारी या, वाटलं तोळाभर सोनं घेऊन जावा दसऱ्याच्या दिवशी.
बालू मामाच्या मंदिरात सोन्याच्या कळस, बालू मामाच्या मंदिरात सोन्याच्या कळस.
सोन्यात मंदिरात नसते, बाळूमामाच्या मंदिराच्या शिखराला सोन्याचा कळस असते. हा म्हणा पहिलं.
बालू मामाच्या मंदिराच्या शेखराला सोन्या.
तुम्ही खा अमेरिकेवर आले काय?
हरी सिंग. वहिनी तर फॉरेन मधून आल्यासारखं बोलायला लागले. भालू मामाच बाळू मामा म्हणा की तुम्हाला म्हणा येईना गेलं काय? ए भारीच आहे त्या बाळू मामाच्या मंदिराला सोन्याचा कळस. हा.
बालूमामाच्या मन
कुणीकडला हाव तुम्ही? कुठं रस्ता चुकला इकडं? हा.
जाऊ दे, दुसरं सांगते.
नाही नाही, तेच ऐकायचंय. मग आमचं दैवत आहे बाळू मामा, म्हणजे आम्हाला नाव व्यवस्थित घ्यायला पटतंय का तुम्हाला माझं? बरोबर आहे ना? हा.
तुम्ही सांगा कसं ते.
ते आता हे का बाळू मामाच्या मंदिराला सोन्याचा कळस, टिंबटिंबांचं नाव घेते मला नाही आळस. मग कसं आहे? बरं हा म्हणा. वहिनी मेकअप फाउंडेशन हालायला लागले, लावू नका सारखा हात, टचअप करायला पुन्हा पप आणावं लागेल मला. हा.
तुळजापूरचे.
2 मिनिटात देव बदलला ना वहिनी. लोक पक्ष बदलायला लागले, ह्यांनी देव बदलला 0 मिनिटात. जे चाललंय ते बरोबर आहे ते मग सांगा ना, मी कुठून नाही म्हटलं, बोला. हा.
बालूमामाच्या मंदिराला सोन्याचा कलश.
हा फुलं, त्याच्या फुलं काय?
ते माझे वृंदावन मी त्यांची तुळस.
ते म्हणजे कोण? त्यांचं नाव नाही आलं की?
वीरेंद्रराव माझे वृंदावन मी त्यांची तुळस.
तुळस, वा वा वा. आणि त्यांचं नाव घेते Home Minister वेलस. भाली सापली बिचारी का नाही? इकडे या. हो का या परत सावधान. असं वाटायला लागलं की ह्यांना आताच अहमदनगरला भरतीला पाठवायचंय. इकडे या. एवढं का टेन्शन मध्ये आले? हा मी भाऊ आहे तुमचा बारका, बिंदास बोलायचं. शिव्या दिल्या तरी सुद्धा मला वाईट वाटायचं नाही. बोला. हा तुम्ही काय बोलणार हो की नाही बोलणार हो? थांबा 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 थांबा. हा माईक पहिल्यापासून. हा.
महादेवाच्या पिंडीला वेल वाते वाकून विष्णूचं नाव घेते त्यांचा मांडव.
वेल नसते, बेल असते. आधी नाव सांगा तुमचं.
सुरेखा विष्णू खर्शे.
सुरेखा विष्णू खरसे. घाबरू नका माऊली, श्वास घ्या. अहो तुम्ही राजमातेचे वारसदार आहेत, बिंदास बोलायचं, काय घाबरायचं त्याला? देशाच्या पंतप्रधान महिला आहेत, राष्ट्रपती महिला आहेत, त्यामुळे काय बिंदास पहिल्यापासून नाव सांगा, मग उखाणा घ्या. श्वास घ्या. आता करोना बिरोना नाही, रिलॅक्स. हा श्वास घ्या, श्वास सोडा. रामदेव बाबाचं माहित आहे का? हा हा.
सुरेखा विष्णू खर्शे.
पुढं.
महादेवाच्या पिंडीला बेल वाते वाकून विष्णूचं नाव घेते त्यांचं.
या वहिनी. त्यांना शिकवायचं का नाही? इतकं काय करत होते तुम्ही? हा बोला.
सोनाली युवराज गावडे.
सोनाली युवराज गावडे. हा.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, युवराजसाठी माहेर सोडले.
बर हा. आता आता माघारी जातच ना हो का?
नाही,
नाही जात. अरे देवा.
एक दिवस फक्त.
एक दिवस फक्त. वा रे वा. हा या. वा नमस्कार. काय नाव तुमचं?
शीतल शिवाजी लिपणे.
बर पुढे.
पायात घातली जोडवी, गळ्यात घातलं डोरलं, शिवाजीरावांचं नाव माझ्या मनात कोरलं.
छान, चांगली गोष्ट आहे. या माऊली बोला.
सारिका महेश खोमने.
तुम्हाला काय लॉटरी लागली काय? लयच खुश दिसायला लागले का? खोमने चहा तुमचा आहे? खोमने गुळाचा चहा माहिती आहे का? फुकून फुकून प्या. नाही माहिती? खोमने गुळाचा चहा माहित नाही का? आताच लागला होता आता नगरला. हा बोला. काय लॉटरी वगैरे नाही ना? मग हसताय का एवढं?
तांदळाला इंग्रजीत म्हणतात राईस.
आणि बिर्याणीच्या तांदळाला? बरं ते बिर्याणीच्या बरं पुलावाचा आहे, पुलाव पुलाव राईसच म्हणतात का?
तांदळाला म्हणतात.
बरं बरं. मला वाटलं हक्का नूडल्स वगैरे म्हणतात का काय. हा पुढे.
तांदळाला इंग्रजीत म्हणतात राईस. महेशराव हीच माझी पहिली चॉईस.
वा वा. या जी बोला.
सोनाली प्रदीप करपे.
बर पुढं.
चांदीची जोडवी पतीची खूण.
चांदी कळली का चांदी? आई समोर नाही काय चांदी. अरे देवा कुठे गेलता हो? बरं बरं तुमचा नंबर तिकडं होता ना. हा जा.
प्रदीप रावांचं नाव घेते करपेंची सून.
वा. पण तुम्ही कुठं होते का माझ्या कार्यक्रमाला? नाही ना. हा काय नाव तुमचं?
ऋतुजा रामेश्वर वैसे.
बरं पुढे.
नऊवारी साडीवरती शोभून दिसते ठुशी, नऊवारी साडीवरती शोभून दिसते ठुशी, रामेश्वर रावांचं नाव घेते खेळ पैठणीच्या दिवशी.
जी वहिनी साहेब बोला.
पल्लवी सागर गावडे.
पल्लवी सागर गावडे. गावडेचा का टेम्पो झाला काय काही? कोणी घरी राहिलं का नाही गावड्याचं? गावडे खर्च जास्त झाले इथं. हा बोला.
सासरे आहेत प्रेमळ, सासू आहे हौशी.
भांडणं कोणा संग ह्यात नाही? बरं असं नवीन झालं काय की? हा.
सासरे आहेत प्रेमळ, सासू आहे हौशी, सागररावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
या माऊली पुढे या बोला.
तेजल सोमनाथ वायसे.
ए बाळ कुठं आहे? त्याला का जीपला बॉटल दिलं काय? हा.
सोन्याच्या अंगठीवर.
सोन्याच्या अंगठीवर सोन्या बसला. हा टिंब टिंबाला बघून चंद्र हसला.
सोन्याच्या अंगठीवर नागाची खूण, सोमनाथरावांचं नाव घेते वायशेची सून.
वहिनी इंस्टाग्राम आहे का नाही तुमचं? साडी गुलाबी गुलाबी साडी आणि लाले लाले लाल दिसते मी छान राया फोटो माझा काढ.
ते गाणं नाही का चांगली साडी गुलाबी कलरची आहे म्हणून म्हटलं, रील बनवायला भारी आहे. हा, तुम्ही कशाला बी हसता हो?
शुभांगी अक्षय पोतकुले.
बरं, तुम्ही पडला तो वहिनी हुडकायला बी यायचं ना हो, त्यामुळे लय कड झालं तर थांबू नका, मागे थांबा. हा,
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, अक्षय रावांना जन्म देणाऱ्या धन्य त्या माऊली.
झालं, धन्यवाद. 1 2 3 4.